रामकृष्ण हरी बंधूनो, मी ॲडव्होकेट बंडू काशीद. माझा मोबाईल नंबर आहे nine double two three two eight zero nine one eight. महाराष्ट्रातील तमाम मराठा बांधवांनो, नामदार छगनरावजी भुजबळ यांनी पुन्हा एकदा मनोज जरांगे दादाच्या बाबतीमध्ये अपशब्द वापरलेले आहेत. त्याचा समाचार घेण्यासाठी हा माझा दुसरा व्हिडिओ आहे. बंधूनो, हा छगनरावजी भुजबळ मनोज जरांगे दादाला यापूर्वी म्हणालेला आहे, मनोज जरांगे हा मराठ्यांचा नेता नाही, तो चोरांचा आणि दारुड्यांचा नेता आहे. छगनराव, ॲडव्होकेट बंडू काशीद, मी मनोज जरांगे दादाला माझा नेता मानतो. खोटा टोप घातलेला, केसाचा खोटा टोप घातलेला लक्ष्मण हाके याला दोन हजार सोळाला पंचायत समितीच्या निवडणुकीमध्ये दोन हजार मतांनी हरवलेला तो ॲडव्होकेट बंडू काशीद आहे. मी मनोज जरांगे दादाला माझा नेता मानतोय. माझ्या महाराष्ट्रातील तमाम मराठा बांधव मनोज जरांगे दादाला नेता मानतात. आम्ही दारुडे आहोत काय? आम्ही बेवडे आहोत काय? सर्व मराठा जातीचा तुम्ही अपमान केलेला आहे. अरे तुम्ही आचार आणि विचाराने एवढे भ्रष्ट आहात की एखाद्या व्यक्तीनं एखाद्या समाजाच्या आरक्षणाच्या प्रश्नासाठी वेळोवेळी उपोषण केली, त्याच्या तुम्ही शरीर प्रकृतीबद्दल बोलता. किडन्या खराब झाल्या मनोज जरांगे दादाच्या दारू पिऊन पिऊन. छगनरावजी भुजबळ दोन वर्ष आपण तुरुंगात होता. तुरुंगात तुम्ही काय महान कार्य केलं होतं ह्या महाराष्ट्राला मला सांगायची गरज नाही. ते सर्वजण कमेंटमध्ये सांगणारच आहेत. पण तुम्ही कशा पद्धतीने कोणाला मॅनेज करून बाहेर आला आणि तुम्हाला बाहेर काढण्याचं काम सुद्धा माझ्या मराठा समाजाच्या नेत्यानं केलं होतं, याचा सुद्धा तुम्हाला काय बोलावं, याचा सुद्धा तुम्हाला विसर पडला आहे. छगनरावजी भुजबळ मनोज जरांगे दादानं स्वतःच्या संसाराची राख रांगोळी केली आणि आम्हा मराठाच्या गोरगरिबांच्या लेकरांच्या आरक्षणाचा प्रश्न मिटवला. आज उपोषणानं त्यांची प्रकृती बिघडलेली आहे आणि त्यावेळी तुम्ही त्यांच्यावर आरोप करता आहात की त्यांची किडनी खराब झाली दारू पिऊन म्हणून. संपूर्ण महाराष्ट्राला जाहीरपणे ह्या व्हिडिओच्या माध्यमातून मी ॲडव्होकेट बंडू काशीद जाहीरपणे सांगतो, मनोज जरांगे दादाला माझ्या दोन्हीही किडन्या मी आज द्यायला तयार आहे. आज हो, लाख मेली तरी चालतील, परंतु माझा लाखाचा पोशिंदा जगला पाहिजे. नेतृत्व साडेतीनशे वर्षानंतर माझा छत्रपती शिवराय मनोज जरांगे दादाच्या रूपानं जन्माला आलेला आहे. अरे साडेतीनशे वर्षानंतर अठरा पगड जातीला घेऊन सर्वांचं नेतृत्व करणारा मनोज जरांगे दादा फक्त मराठ्यासाठी लढत नाही, अरे तो माझ्या भोळ्या भाबड्या शेतकऱ्यासाठी सुद्धा लढतो. त्याची तुम्ही खिल्ली उडवता, प्रकृतीची खिल्ली उडवता. महाराष्ट्रातील तमाम मराठा बांधवांनो, मला तुम्हाला हात जोडून विनंती आहे, नम्रतेची विनंती आहे.
मनोज जरांगे दादांनी स्वतःच्या संसाराची राख रांगोळी केलेली आहे. या महाराष्ट्रातील हे मराठ्याने, प्रत्येक मराठ्याने एक एक रुपया दिला तरी ते दहा ते बारा करोड रुपये मनोज जरांगे दादाला दान दिले जाईल, एक रुपया जरी दिला तरी. बंधूंनो, मी ॲडव्होकेट बंडू काशीद पैशाचं मी प्रदर्शन करत नाही, परंतु माझ्या हातानं, माझ्या सडहाताळ मतानं मला जेवढं शक्य आहे तेवढ्यापेक्षा फक्त सुरुवातीला म्हणून मी अकरा हजार एकशे अकरा रुपये मनोज जरांगे दादाला चेकच्या रूपानं पाठवत आहे. आणि वेळ आली तर माझं सर्व घरदार सगळं विकून मी मनोज जरांगे दादाला मदत केल्याशिवाय राहणार नाही. लाख मेली तरी चालतील, परंतु माझा लाखाचा पोशिंदा जगला पाहिजे. ही भूमिका मराठी बांधवांनो तुम्ही आम्ही घेतली पाहिजे. ह्या छगन भुजबळला, या ओबीसीच्या जे काय बोंबलणाऱ्या नेत्यांना जर दाखवायचं असेल मनोज जरांगे दादाची काय किंमत आहे, अरे मनोज जरांगे दादा फॉर्च्यून काय चॉपर विमानाने सुद्धा फिरेल, एवढी मराठ्यांची दानत आहे. मराठा समाजातील बांधवांनो, माझी तुम्हाला विनंती आहे, मनोज जरांगे दादाला मदत करा आणि ह्या छगन भुजबळाच्या थोबाडीत अशी लगवा. मी तुम्हाला हुसकवण्याची भाषा करत नाही. आपण मनोज जरांगे दादाला मदत करू आणि मनोज जरांगे दादा आर्थिकदृष्ट्या सुद्धा सबळ करू आणि मनोज जरांगे दादा पुन्हा एकदा ताकदीनं तुमची आमची लढाई लढण्यासाठी उभा राहायला पाहिजे. त्यासाठी आपण सर्वांनी मनोज जरांगे दादाच्या पाठीशी उभं राहिले राहिलं पाहिजे. आणि मी तुम्हाला हुसकवत नाही, मारामारीची भाषा करायला सांगत नाही, परंतु दादाला विनंती करतो, दादा तुम्ही थोडं शांत घ्या. आमच्यासारखे मावळे रणांगणात उतरलेले आहेत या सगळ्यांची जिरवायला. रामकृष्ण हरिबंधूनो, जमलं तर, आवडलं तर माझा व्हिडिओ जास्तीत जास्त मराठा बांधवांच्यापर्यंत शेअर करा आणि मनोज जरांगे दादाला जेव्हा मला शक्य असेल तेवढी आपण.